Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरातील विद्यावल्ली खाजगी इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये शाळेच्या संस्थापक अध्यक्षा श्रीमती प्रिया देशमुख तसेच मुख्याध्यापिका रजिया पठाण यांच्या नेतृत्वाखाली आज पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. नेमकं या पत्रकार परिषदेचं कारण करिअर अकॅडमी व्याख्यान दिलेलं आहे, त्या अनुषंगाने या पत्रकार परिषद नेमकी संपन्न झालेली आहे. दरम्यान ही नेमकी पत्रकार परिषद ठेवण्याचं कारण काय, याबाबत आपल्यासोबत बोलण्यासाठी उपस्थित आहे आचार्य तथा संस्थापक अध्यक्ष श्रीमती प्रिया ताई देशमुख.
कारण जेव्हा आपण विद्यार्थ्यांसाठी करिअर गायडन्स हा जो सेमिनार ठेवला आहे, तर त्याची माहिती तुमच्या मार्फत, म्हणजे तुमच्या मीडियम थ्रू, तुमच्या माध्यमा थ्रू ही जास्तीत जास्त पालकांपर्यंत आणि विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावी. तसंच मग त्यांनी आपल्या आयुष्याचे जे मोठे निर्णय असतात की 10वी आणि 12वी नंतर मी काय केलं पाहिजे, तर या निर्णयाचा विचार करायच्या आधी आपली क्षमता आणि आपल्याकडे काय मार्ग आहेत आणि मी काय विचार करून निर्णय घ्यावा ह्याची ओळख करून देण्यासाठी आपण हा कार्यक्रम ठेवलाय. तसंच पत्रकार परिषदेद्वारे ह्याच्यातनं सगळ्या बातम्या ज्या आपल्या समजा वृत्तपत्र असतील किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा आपल्या बातम्यांच्या चॅनलच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे पोहोचणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण ही पत्रकार परिषद ठेवली. करिअर गायडन्स म्हणजे समजा आता जो प्रश्न असतो की नेमकं माझ्या मुलाने 10वी नंतर किंवा 12वी नंतर कुठलं क्षेत्र घ्यावं, सायन्स, आर्ट्स आणि कॉमर्स. त्यातल्या त्यात विज्ञान म्हटलं की पालकांपुढे दोनच ऑप्शन्स असतात, एक डॉक्टर आणि एक इंजिनियर. तर असं न करता जे की भव्य म्हणजे समुद्र इतकं ऑप्शन्स आहेत आपल्याकडे करिअरचे आणि त्यातल्या त्यात सुद्धा सायन्स, आर्ट्स, कॉमर्समध्ये सुद्धा खूप जे ऑप्शन्स नव्याने येत असतात दरवर्षी, एक त्या ऑप्शन्सची माहिती देणे म्हणजे वेगवेगळे, तसंच विद्यार्थ्याची क्षमताचा विचार करणं आजच्या काळाची गरज झालेली आहे. आपली जी ही पिढी आहे ती आईवडिलांनी त्यांचेच विचार आणि त्यांचा मुलांचा विचार न करता निर्णय घेणं अशी ही आजची पिढी नाहीये. मुलांपुढे जी पुढची आव्हानं आहेत ती आव्हानं त्यांना पेलण्यासाठी स्वतःच्या क्षमता कळणं गरजेचे आहे. दुसरं, मला कुठलं नेमकं क्षेत्र आवडतं आणि मी चांगल्या प्रकारे करू शकतो हे जर मला माझ्या सायंटिफिक कल चाचणी म्हणजे ॲप्टिट्यूड टेस्टनी जर कळालं तर माझी ओळख नव्याने मला होत असते आणि जेणेकरून मुलगा किंवा मुलगी जबाबदारी घेऊन ते पुढे जात असतं. मला माझ्याच निर्णयाने मी जर माझं करिअर निवडलं तर त्या विद्यार्थ्यावर नकळतरित्या ती जबाबदारी पडली आणि तो चांगल्या प्रकारे तो पार पडतो.
हेच जर आपण न विचार करता विद्यार्थी असो किंवा पालक जेव्हा आपण निर्णय घेतो तेव्हा असं होतं की त्याला तो निर्णय कसं तरी रडत खडत जोपासणे, पुढे नेणं आणि कुठेतरी त्याचे यश त्याला जितकं अपेक्षित असतं तितकं भेटत नाही. त्यामुळे मुलांचा संभ्रम आणि थोडंसं त्यांचा कोंडमारा जो होतो तो होऊ नये. त्यांनी विचार करावा. निर्णय घ्यायच्या आधी विचार करताना काय गोष्टी आपल्या समोर आहेत त्या सगळ्या पर्यायांचा विचार असला पाहिजे. आता हे पर्याय कोणते आहेत हे आपण त्यांच्यासमोर त्या दिवशी 14 तारखेला मांडणार आहोत.
जे मोटिवेशन जे स्पीच असणार ते विद्यार्थ्यांचं वयोगट कोणते असणार त्याच्यात?
तर ह्या करिअर गायडन्सच्या रिलेटेड ऑप्शन सगळ्यात पहिले आपण म्हणतो तर तसं बघायला गेले तर 10वी 12वी नंतरचे विद्यार्थी आणि जे आजही समजा 12वी नंतर first year, second year, third year सुद्धा असतील तर त्या विद्यार्थ्यांसाठी आहे. आपण 8वी ते 12वी नंतर अशा विद्यार्थ्यांसाठी त्या दिवशी बोलवलं. त्याचं कारण की मुलांचा 8वी आणि 9वी हा पाया असतो 10वीचा. मुलांमध्ये 10वी नंतर काय आहे तर ह्याची आवड त्यांना स्वतःलाच कुठेतरी 8वी पर्यंत होत असते. फक्त त्या गोष्टीवर शिक्कामोर्तब होत नाही, कारण की त्यांना स्वतःला हे कळत नसतं की मला नेमकं काय आवडतंय. पेरेंट्स पण कन्फ्यूज असतात, पालकही कन्फ्यूज असतात आणि मुलं पण. सो आपण इथे 8वी ते 12वी नंतर या मुलांसाठी आपण ठेवलेलं आहे, म्हणजे वयोगट 14 ते वयाच्या 25 पर्यंत. या कार्यक्रमाचा लाभ आपल्या जिंतूर तालुक्यातल्या सगळ्या शाळा, कॉलेजेस आणि सगळ्या शिक्षण क्षेत्राशी निगडीत सगळ्या गटांचा पण सहभाग राहणार आहे. आणि फक्त तेवढंच नाही तर आपण व्यापारी संघटना, डॉक्टर्स असोसिएशन, त्यानंतर जितक्याही समजा कम्युनिटी ग्रुप्स आहेत, म्हणजे सगळे वेगवेगळे समाज, आपण सगळ्यांना अप्रोच करतो. आणि ह्यामध्ये माध्यम आणि शाळा याला कुठेही बंधन नाहीये. याच्यामध्ये Marathi medium, Urdu medium, English medium, सगळ्या मीडियमच्या संस्थांना आपण पर्सनली जाऊन त्यांना आमंत्रण देतोय. त्याचं कारण की त्यांचं सुद्धा या जिंतूर शहराला शिक्षण देताना खूप मोठं योगदान राहिलेलं आहे. तर इथे मी असं सांगेन की पालकांनी ह्या मार्गदर्शनपर जे शिबिर ठेवलं त्याच्यासाठी उपस्थिती का लावावी, तर ज्या मुलाच्या क्षमतेशी रिलेटेड जे प्रश्न आहेत, निगडीत जे प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची माहिती तुम्हाला एका छताखाली मिळणार. दुसरं, काय आव्हानं असतात किंवा कुठल्या क्षेत्राशी रिलेटेड मी कुठलं कोर्स घेऊ आणि कुठल्या संस्थेत ऍडमिशन घेऊ, हे मला स्वतःचा निर्णय मी माझा मी घेऊ शकेन जर मी हे मार्गदर्शन शिबिर ऐकलं. तसंच माझे नव्याने डोळे उघडतात की फक्त मेडिकलला जाणे आणि इंजिनिअरिंग करणे हे दोनच फक्त नाही आहेत, तर आभाळ ठेंगणं पडेल इतके नवीन कोर्सेस आलेले आहेत आणि विद्यार्थ्याच्या आवडीचा विचार करून आपल्या भारतात अनेक संस्थांनी वेगवेगळ्या अभ्यासक्रम तयार नवीन नव्याने केलेले आहेत. तसंच पालकांच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली म्हणजे विद्यार्थ्यांचं आयुष्य थोडंसं सुखकर झालं, सोयीचं झालं. पालक विद्यार्थ्यांचा इतका विचार करून करतो म्हटल्यानंतर विद्यार्थी थोडासा जोमाने, जबाबदारीने पण करेल की आई बाबा माझा विचार करतायत म्हणजे मी पण थोडंसं केलं पाहिजे. माझा विचार न करता मला जर एखाद्या क्षेत्रात त्यांनी जा म्हटलं तर ते मला झेपणार आहे का? माझी पुढची वर्ष व्यवस्थित सोयीनी सुखाने जावी आणि माझं नाव, आई वडिलांचं नाव, माझ्या गावाचं नाव मला खूप वर उंच शिखरावर नेता येईल ह्याच्यासाठी त्यांनी यावं. तर माझं मनापासून आहे की जिंतूरमधल्या सर्व पालकांनी, मग तो इयत्ता पाचवीतला शिकणारा विद्यार्थी आहे का त्याचा मुलगा आज नोकरी करतोय, या सर्व पालकांनी यावं. कारण की त्यांच्यामुळे त्यांच्या आजूबाजूला म्हणजे शेजारी, त्यांचे नातेवाईक यांना निदान त्यांना दोन शब्द करिअर निवडताना बाबा तू नेमका काय विचार करावा हे सांगण्यासाठी त्यांच्याकडे काहीतरी शिदोरी असेल असं म्हणून मी माझं हे थांबवते.
विद्यावल्ली शाळेच्या संस्थापक अध्यक्ष तथा कार्यक्रमाच्या आयोजनकर्त्या श्रीमती देशमुख मॅडम यांनी आता सांगितलेले आहे की जिंतूर तालुक्यात दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजी राधाकृष्ण मंगल कार्यालय या ठिकाणी आंतरराष्ट्रीय करिअर कोच अविनाश देशमुख, ज्यांनी आपल्या आयुष्यातील 27 वर्ष या ठिकाणी सेवा देण्याचे काम केलेलं आहे. तब्बल 3 ते 4 पिढी आतापर्यंत त्यांनी घडविलेलं आहे. त्यामुळे त्यांचं नाव आपण पुढे केलेलं आहे आणि त्यांचा जिंतूरमध्ये एक मोठा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. भाग विषय हाच येतो की आपल्या जिंतूर शहर मराठवाड्यात जर विचार केला तर जिंतूर हा शैक्षणिकदृष्ट्या अत्यंत मागासलेला आहे आणि त्याचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे या ठिकाणी शिक्षण क्षेत्रामध्ये जिंतूर अत्यंत मागे राहिलेला आहे. आपल्या पुढे कितीतरी पटीने पुढे सेलू तालुका गेलेला आहे, मात्र जिंतूर हा जैसे तेच परिस्थितीत आहे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की आज जो आधुनिक काळ आलेला आहे, आज या ठिकाणी आपण बघत असतो की प्रत्येक ठिकाणी एकमेकांच्या पुढे जाण्याची एक स्पर्धा सुरू झालेली आहे आणि या स्पर्धेमध्ये आपल्या जिंतूरचा विद्यार्थी टिकत नाही आणि जेणेकरून तो त्या ठिकाणी आपला करिअर पुढे कसं करायचं याचा त्याला काहीही मार्गदर्शन भेटत नाही, त्यामुळे तो मागाच राहत जातो. त्यामुळे या ठिकाणी देशमुख मॅडम यांनी जो केलेला हा जो अनोखा उपक्रम आहे हा खरं म्हणजे जिंतूरच्या सर्वच विद्यार्थ्यांसाठी आणि पालकासाठी एक ब्रह्मास्त्रासारखाच आहे. कारण या विद्यार्थ्यांच्या कला गुणांना जर योग्य मार्गदर्शन देण्याचं काम जर या कार्यक्रमातून झालं तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये जिंतूर तालुक्यासह इतर परभणी जिल्ह्यातील देखील अनेक विद्यार्थ्यांना याचा लाभ होईल आणि त्यांचा येणारा भविष्य देखील सुखरूप होऊ शकतो. कारण शिक्षणाचे एक असं साधन आहे की ज्याच्या माध्यमातून आपण जाऊ शकतो. तर या ठिकाणी हा जो कार्यक्रम मोटिवेशन स्पीच जो ठेवण्यात आलेला, त्याच्या मागं देखील नेमकं हाच कारण आहे की विद्यार्थ्यांची पसंती काय आहे, त्या पसंतीच्या हिशोबाने त्यांना तो मार्ग निवडण्यासाठी त्याला संधी मिळू शकते. कारण आजकाल आपण बघू शकतो की पालकाची ओढ जी आहे, ही ओढ जास्त करून या ठिकाणी नीट किंवा इंजिनिअरिंग या दोनच भागाकडे लोकांचा कल आहे. आता मॅडमने सांगताना बोलताना एक गोष्ट देखील सांगितली, सायन्स हा विषय 12वी पास झाल्यानंतर आपल्याला माहित आहे की त्याच्यामध्ये 101 डिपार्टमेंट असतील, परंतु आज घडीला या ठिकाणी सायन्समध्ये 1000च्या वर गेलेले आहे आणि ते आपल्याला आजपर्यंत माहीत झालेले नाही. आणि अशा या तमाम गोष्टी जर आपल्याला आज पालकांना आणि विद्यार्थ्यांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून माहिती मिळाली तर निश्चितच या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये कोणत्या विद्यार्थ्याला कोणता कार्यक्रम, कोणत्या विद्यार्थ्याला कोणता जे येणारा कार्यक्रम आहे या कार्यक्रमातून कोणता बोध घेतील आणि त्याचं फ्युचर किती चांगलं ब्राईट होऊ शकतो, यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कोणताही शुल्क या कार्यक्रमासाठी आकारण्यात आलेला नाही. फक्त आणि फक्त जिंतूर तालुक्यातील सर्व विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा या मार्गदर्शनातून लाभ मिळावा आणि त्यांचं करिअर उज्ज्वल व्हावं या हेतून हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या 14 डिसेंबर रोजी जिंतूर शहरातील राधाकृष्ण मंगल कार्यालय या ठिकाणी दुपारी 3 वाजता हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला. त्यामुळे सर्व माध्यमातील शाळा असेल, सर्व स्तरातील पालक असतील, नागरिक असतील, ग्रामीण असो शहरी भागातील सर्वांनी या कार्यक्रमाला येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवून आपला या ठिकाणी ज्ञानात भर करावी म्हणून या ठिकाणी आग्रहाची विनंती देशमुख मॅडमने देखील केली आणि SAR न्यूजच्या माध्यमातून आम्ही देखील सर्वांना करतो की असे कार्यक्रम जिंतूरमध्ये वारंवार होत नसतात, किंचितच होतात आणि या कार्यक्रमात त्यांनी ठेवलं त्याबद्दल आम्ही SAR news channel त्यांचा देखील आम्ही आभार व्यक्त करतो. अशाच कार्यक्रमाची जिंतूरकरांना नितांत आवश्यकता आहे. जिंतूर SAR news चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR news चॅनलसाठी मी शेख अलीम.